निमगिरी आदिवासी विविध कार्यकारी सोसायटीच्या निवडणुकीनंतर या ठिकाणी असलेला हा विजयाचा समारंभ आणि त्याचं आयोजन केले ते आमचे मित्र गुरुवर्य आमचे मार्गदर्शक सोमा केदारी गुरुजी. आज या खटकाळा गावामध्ये हा सत्कार समारंभ सगळ्या विजयी उमेदवारांचा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व मतदार राजा ज्यांनी आपलं लाख मोलाचं मतदान देऊन या सर्व 12 उमेदवारांना निवडून दिले असे सर्व मतदार राजा, वास्तविक पाहता जे प्रश्न आहेत ते हे संचालक मंडळ येणाऱ्या काळामध्ये ते सोडवतीलच अशी मला खात्री आहे. परंतु अध्यक्ष साहेब ही निवडणूक लढत असताना अनेकदा अनेक विरोधकांनी अनेक प्रकारच्या टीका तुमच्यावरती केल्या असतील, या पॅनलवरती केल्या असतील. काही लोकांनी सांगितलं की कुठून तरी मातीच्या गाडीचे पैसे आणले. काही लोकांनी सांगितलं की यांचे भरपूर असे पैसे आहेत यांच्याजवळ, त्याच्यामुळे यांनी कप बसेचे सेट वाटले, साखर वाटली, चहा पावडर वाटली. मित्रांनो, इलेक्शनमध्ये अशा गोष्टींची अफवा होत असते. असा कुठलाही प्रकार आजपर्यंत या पॅनलमध्ये झाला नाही आणि होऊन पण दिला. आम्ही आमच्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्ते त्यामध्ये होतो, त्यामुळे असा प्रकार होऊन पण दिला नाही. इलेक्शन आल्यानंतर अशा पद्धतीच्या टीका होतात. कोण म्हणतं का यांच्याकडे पैसे नाही म्हणून यांनी वर्गवण्या काढल्या. शेवटी मित्रांनो, पैसे असो न तो नसो, इलेक्शन लढायचे म्हणजे खिशाला जड बसतेच. त्यामुळं वर्गवणे काढो न तर काही पण हो, पण समोरचा पॅनलचा पराभव झालाय, तुमचा पराभव झालाय, त्याने तुम्ही स्वीकारला पाहिजे. याचा आपल्याकडे क्षमता पाहिजे. जय आणि पराजयाची लढत होते आणि त्या ठिकाणी लढत होत असताना आपला पराभव झाल्यानंतर आपण आपल्याजवळ क्षमता ठेवली पाहिजे. वास्तविक पाहता अध्यक्ष साहेब, अनेक मीडियावर, सोशल मीडियावरती मी बातम्या बघतो, अनेक जण टीका करतात. मी सर्वांना सांगू इच्छितो, बाबांनो, जर अध्यक्ष साहेबाला पाडायचंच असेल, तालुक्यातले बडे बडे नेते सांगतात की देवराम लांडेंना पाडा, मग तुम्ही नुसत्या पाडायच्या सूचना करतात. सूचना करून देवराम लांडे पडणार नाही. त्यासाठी तुम्ही जशा ज्याप्रमाणे बोलले त्याप्रमाणे खिशाला जड बसवावे लागेल, तरच देवराम लांडे पडेल. त्यामुळे विरोधकांना मी एक या मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो का तुम्ही टीका करत असताना नुसतं तुम्ही मीडियासमोर बोलून देवराम लांडे काय पडू शकत नाही. मग ती पंचायत समितीची निवडणूक असो, जिल्हा परिषदेची निवडणूक असो अथवा सोसायटीची निवडणूक असो, जर तुम्हाला हरवायचं असेल या माणसाला तर तुमच्या ज्याप्रमाणे तुम्ही खिशाच्या टीका केली का खिशातून पैसे घालवावे लागतात, तर त्यासाठी खिशातून पैसे घालवावे लागतील, मग तुम्ही त्यांना हरू शकता. त्यामुळे या मीडियाच्या माध्यमातून सांगतो, देवराम लांडेच्या पाठीमागे या आदिवासी भागातील सर्वसामान्य जनता आहे, सर्वसामान्य मतदार आहे. तुम्ही असं बोलून मीडियासमोर टीका करून तो पडू शकणार नाही. मी जास्त काही बोलणार नाही. अध्यक्ष साहेब, तुमचा हा विजय रथ असाच पुढे चालू राहो अशा पद्धतीच्या तुम्हाला या सर्व विजय उमेदवाराला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.